नमस्कार, आपण पाहत आहात Solapur news twenty channel. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उणे झालेले उजनी धरण पंचवीस जुलैपर्यंत उणे पातळीतच होते. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता नव्वद टक्क्यांपर्यंत आले आहे. धरणातील एकूण पाणीसाठा आता एकशे दहा टी एम सी इतका झाला आहे. धरणात सध्या दौंडवरून पंच्याहत्तर हजार क्युसेकने पाण्याची आवक येत आहे. त्यामुळे आता धरणातून डावा उजवा कॅनल, बार्शी, दहिगाव उपसा सिंचन योजना, बोगदा, सीना नदीतून पाणी सोडले जाणार आहे. विसर्ग असाच राहिला किंवा यापेक्षा वाढला तर भीमा नदीतूनही पाणी सोडले जाईल, असे जलसंपदा विभागा विभागाने सांगितले आहे. भीमा सीना नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उजनी धरणात सध्या उपयुक्त पाणीसाठा सेहेचाळीस टी एम सीपर्यंत किंवा नव्वद टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झाला आहे. पण पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता शंभर टक्क्याकडे वाटचाल करीत असल्याची सद्यस्थिती आहे. सध्या जेवढा अपेक्षित साठा पाहिजे तेवढा आलेला आहे. दरम्यान उजनी धरणावर पुणे, नगर, धाराशिव व सोलापूर अशा चार जिल्ह्यांच्या बेचाळीस पाणीपुरवठा योजना अवलंबून आहेत. धरणाचा आधार असल्याने सोलापूर जिल्ह्यात केळी, डाळिंब, ऊस अशा पिकांची वाढ झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार हेक्टर जमिनीला उजनीतून थेट पाणी मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यात उजनी धरणाचा फार मोठा वाटा आहे. आता धरणातून पाणी खाली पाणी सोडले जाणार आहे. पुण्यातील मुसळधार पाऊस, धरणातील पाणीसाठा आणि पावसाळा अजून दोन महिने असल्याने तसा निर्णय घेण्यात आला आहे. नदीतून सोडला जाणारा विसर्ग वाढवण्या वाढण्यापूर्वीच नदीकाठी असलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी घेऊन जाणे गरजेचे आहे. पुढे पाऊस अजून दोन महिने पडणार आहे.